नमस्कार, आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत अत्यंत प्रभावी असे वास्तू उपाय. दररोज संपूर्ण घरात गोमूत्र, समुद्र मीठ आणि गंगाजळ टाकून पाणी शिंपडावे. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरातील वातावरणही पवित्र राहते. घराच्या नैऋत्य म्हणजेच दक्षिण आणि पश्चिम दिशा जेथे एकत्र येते त्या कोपऱ्यात जड फर्निचर ठेवावे. यामुळे स्थैर्य, आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता वाढते. घरात दररोज साधा फुलांचा हार देवासमोर अर्पण करावा. यामुळे भक्तिभाव वाढतो आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. तिजोरी किंवा लॉकरचा दरवाजा उत्तर दिशेकडे उघडणारा असावा. यामुळे पैशांची साठवणूक सुरक्षित होते आणि धनवृद्धीही होते. पाणी साठवण्याची टाकी उत्तर पूर्व दिशेस अजिबात ठेवू नये. ती पश्चिम किंवा दक्षिण दिशेला ठेवावी. यामुळे आपले आरोग्य आणि आर्थिक अडचणी टळतात. घरात वाऱ्याचा मोकळा प्रवाह ठेवावा. खिडक्या वेळोवेळी उघड्या ठेवाव्यात. यामुळे ताजेतवानेपणा आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. घरात एक चंद्रकोर अथवा सप्तर्षी यंत्र लावावे. यामुळे मानसिक संतुलन राखले जाते आणि आपला ताण तणावही कमी होतो. घरात दररोज गंधधूप किंवा लोबान जाळावे. यामुळे वातावरण शुद्ध होते आणि कीटकांपासूनही संरक्षण होते. पश्चिमेच्या भिंतीवर हसणाऱ्या बुद्धांची मूर्ती लावावी. यामुळे आनंददायक वातावरणाची निर्मिती होते आणि घरातील तणावही कमी होतो. पिण्याचे पाणी नेहमी उत्तर पूर्व दिशेला ठेवावे. यामुळे शरीरात संतुलन टिकते आणि आपले आरोग्यही सुधारते. बेड खाली कधीही अनावश्यक वस्तू, जुने कपडे किंवा जोडी नसलेले चप्पल ठेवू नये. यामुळे मानसिक अशांतता आणि अडथळे निर्माण होतात. घराच्या उत्तर पूर्व दिशेला पाण्याचं फाउंटन किंवा पाण्याचे चित्र लावावे. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आर्थिक प्रवाह सुरळीत राहतो. घरात नियमित रुद्राक्ष धारण करावे किंवा ठेवावे. यामुळे मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास आणि नकारात्मक शक्तींवर नियंत्रण येते. दक्षिण दिशेला लाल रंगाचा किंवा त्रिकोणी झेंडा लावावा. यामुळे आत्मबल वाढते आणि अडथळ्यांना सामोरे जाण्याची ताकद मिळते.
घरात लिंबू मिरची दर गुरुवारी मुख्य दरवाजाजवळ टांगावे. यामुळे दृष्ट, नकारात्मकता आणि दुर्भाग्य दूर राहते. घराच्या पश्चिम भिंतीवर सात घोड्यांचे चित्र लावावे. यात सूर्यही असावा. यामुळे करिअर, व्यवसायात प्रगती आणि गती येते. झोपताना डोके दक्षिण किंवा पूर्व दिशेला ठेवावे. यामुळे शांत झोप लागते आणि आपले आरोग्यही सुधारते. प्रवेशद्वाराजवळ मंगल कलश ठेवावा. यामुळे सौख्य, समृद्धी आणि शुभत्व वाढते. या कलशात तांदूळ, पाणी आणि नारळ नक्की असावे. घरात घंटी किंवा पितळी घंटिका लटकवावी आणि ती दररोज वाजवावी. यामुळे घरातील कंपन उत्पन्न होतात आणि नकारात्मकता दूर होते. किचनमध्ये मीठ बंद डब्यात ठेवावे, उघडे ठेवू नये. यामुळे कुटुंबातील वाद आणि ताणतणाव कमी होतात. घरात हरणाची नकली शिंगे दक्षिण पश्चिम कोपऱ्यात ठेवावीत. यामुळे संरक्षण, स्थैर्य आणि अडथळ्यांवर मात करण्याची ऊर्जा मिळते. घरात कधीही झाडांची काटेरी झाडे, कोरडी फांदी हे ठेवू नये. यामुळे अडचणी, मानसिक त्रास निर्माण होतात. घरात व्हाईट क्रिस्टल बॉल पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावा. यामुळे सकारात्मकता, समृद्धी आणि ताजेपणा वाढतो. देवघरात नेहमी दोन दिवे न लावता एक दिवा लावावा. यामुळे शक्ती संतुलित राहते आणि एकाग्रताही वाढते. स्नानगृहात तुटलेली टाईल्स किंवा गळती न ठेवता वेळेत दुरुस्ती करावी. यामुळे घरातील रोगराई कमी होते. घरात खूप काळ जुनी वस्त्रे, न वापरलेले बूट, बेकार इलेक्ट्रिक वस्तू इत्यादी जमा करून ठेवू नये. यामुळे अडचणी आणि स्थैर्याचा अभाव होतो. दर गुरुवारी घरात हळद, केशर यांचा सुगंध वापरावा. यामुळे ऐश्वर आणि आनंददायक वातावरणाची निर्मिती होते. घरात घड्याळ नेहमी चालूच असावे, बंद घड्याळ कधीही ठेवू नये. यामुळे जीवनात प्रगती आणि वेळेचे भान राहते. घरात पांढऱ्या आणि पिवळ्या रंगाला प्राधान्याने वापर करावा. हे रंग सौम्यता, बुद्धिमत्ता व समृद्धी वाढवतात. शयनकक्षात देवतांचे किंवा पूर्वजांचे फोटो ठेवू नये. यामुळे नीट झोप लागत नाही आणि मानसिक बेचैनी वाढते. घराच्या छतावर नियमितपणे पाणी साचू देऊ नका. यामुळे आर्थिक आणि आरोग्यदायी अडचणी वाढतात. घरात मुख्य द्वारापाशी शुभ प्रवेश मातीचा दिवा किंवा तोरण लावावे. यामुळे देवी लक्ष्मीचे स्वागत होते आणि घरातील निगेटिव्ह शक्ती दूर राहतात.